गरजू रुग्णांना वेळीच रक्ताचा पुरवठा व्हावा या उद्देशाने परतवाडा पोलिसांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. अनेक गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांनी रक्तदान शिबिराला प्रतिसाद दिलाय. यावेळी पोलीस बांधवांनी सुद्धा रक्तदान केले. परतवाड्याचे प्रभारी ठाणेदार मेहत्रे व अचलपूर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात या शिबिराचे आयोजन करण्यात आले. गणेशोत्सव निमित्त परतवाडा पोलीस स्टेशन वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे आयोजन परतवाडा येथील वाघमाता संस्थान येथील राम शेवाडकर सभागृहात करण्यात आले. शिबिराचे आयोजन amravati जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात परतवाडाचे प्रभारी ठाणेदार मेहत्रे व अचलपूर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात करून यात शेकडोंनी सहभाग घेतला. यात परतवाडातील समस्त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रक्तदान केलेत. शहरातील मेळघाट ब्लड बँक सेंटर यांच्या माध्यमातून डॉक्टर चंदानी आणि डॉक्टर निलेश काकडे, डॉक्टर तिवारी यांच्या टीमने रक्त संकलित केले असून रुग्णांना परतवाडा येथे रक्ताचा पुरवठा होणार आहे. यावेळी परतवाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक सरोदे यांच्यासह पोलीस जवान उपस्थित होते.
परतवाडा पोलीस स्टेशनच्या वतीने गणेशोत्सवाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे रक्तदान शिबिर हा याच्या अगोदरसुद्धा पोलीस स्टेशन परतवाडा यांच्या वतीने घेण्यात आला होता. परतवाडाचे प्रभारी ठाणेदार मेहत्रे साहेब, परतवाड्याचे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनामध्ये हा रक्तदान शिबिर होत आहे. एकूणच ह्या रक्तदान शिबिर घेण्याचा औचित्य.
सार्वजनिक गणेशोत्सव सुरू आहे, त्या दरम्यान जे मंडळ असतात त्यांच्यातर्फे एक सामाजिक कार्य व्हावं आणि गरजू लोकांना रक्ताची पूर्तता व्हावी या उद्देशाने हा ब्लड कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं पोलीस स्टेशन परतवाडा हद्दीतील जितकेही गणेश मंडळ आहेत, ग्रामीण भागातले, शहरी भागातले, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सदस्य हे आज रोजी आपण इथे ब्लड देण्यासाठी इथे बोलवले आहेत आणि त्यांचा प्रतिसाद हा खूप चांगल्या प्रकारे मिळत आहे, ज्याच्यामुळे जे मेळघाटातले आपले बांधव आहेत त्यांना वेळेत या रक्ताची मदत पोहोचू शकेल याकरता हा कॅम्प आयोजित केलेला आहे.